नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील तिसरा सोमवार आणि उद्या नारळी पौर्णिमा रक्षाबंधन आलेलं आहे. तर तिसरा श्रावणी सोमवार आणि शुभयोग तयार होत आहे. तर या दिवशी आपल्याला शिवपूजन करायचे आहे आणि शिवपूजन करण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे. उद्या रक्षाबंधन आहे, उद्या भद्रा काळाचं सावट देखील आहे. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. ते केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. कितीही शत्रू असेल तो 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो आणि मराठी महिन्यामधील हा 5वा महिना आहे. श्रावण महिना सावन या नावाने देखील ओळखला जातो. हा महिना भगवान शिवांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानण्यात आला आहे. यंदा श्रावणाला तिसरा सोमवार असणार आहे, त्यामुळे कोणते शुभयोग आहेत, तसेच आपण शिवमूठ कोणती व्हावी, शंकराची पूजा करण्यासाठी कोणत्या वस्तू वापराव्या याबद्दल आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती वस्तू टाकून आंघोळ करायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानला गेला आहे. यंदा श्रावणातील तिसरा सोमवार असणार आहे, त्यामुळे कोणते शुभयोग आहेत या दिवशी श्रावण आणि धनिष्ठ नक्षत्र आहे, तसेच विशिष्ट आणि भाव करणारा शोभन योगाचा शुभयोग जुळून आलेला आहे. तसेच शिवामूठ आणि शंकराची पूजा कशी करावी हे देखील आपण बघणार आहोत. 19 ऑगस्ट म्हणजे उद्या तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी आपल्याला भद्रा काळालाही सामोरे जावे लागणार आहे. तसेच या दिवशी श्रावण नक्षत्र असून नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सण देखील साजरा केला जाणार आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहे. आपला शत्रू असेल तो आपल्याला माहिती असेल किंवा बाहेरील शत्रू असेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले असेल ते नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहे. तर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवशक्तीने शिवभक्तांचे व्रताचा संकल्प घेतलेला असतो, तर त्याचा उपवास देखील आपल्याला करायचा आहे. शिवलिंगावर जल अभिषेक आणि रुद्राभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी उद्या म्हणजे शिवामूठ हे मूग अर्पण करायचे आहे आणि मुगाची शिवामूठ आपल्याला कोरडी अर्पण न करता थोडंसं पाणी ओले मूग करून ती मुगाची मूठ अर्पण करायची आहे. तर बघा, अनेक आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे किंवा घरात सतत काहीतरी अडचणी येत आहे. या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या ह्या वस्तू टाकायच्या आहे. सर्वात अगोदर आंघोळीचे पाणी काढायचं आहे. तुम्हाला जर गार पाणी शक्य असेल तर ते घ्या, कारण की बघा प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन नदीकाठी जाऊन स्नान करणं शक्य नसतं, त्यामुळे सकाळी तुम्ही गार पाणी काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. उद्या श्रावणी सोमवार आहे आणि नारळी पौर्णिमा आहे. ज्यावेळेस आपण शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करतो तर ते कच्च्या दुधानेच करत असतो. त्याला खूप सोमवारी महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कच्चं दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल देखील आपल्याला टाकायचं आहे आणि ह्या दोन वस्तू टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे.
तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर टाकायचं आहे. अत्तराची बाटली ही आपल्याला सहजपणे कुठेही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल, तिथून ही आणायची आहे. अत्तर हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ते टाकल्याने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल. त्यामुळे आपल्याला अत्तरचे 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तुमच्याकडे जर अत्तर नसेल तर तुम्ही या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आपल्याला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे किंवा पितृदोषाचा त्रास आहे तो दूर होईल आणि आपल्या घराला काही बाधा असेल, अडचणी असतील, दोष असतील तर त्या देखील दूर व्हायला मदत होईल. त्यामुळे आपल्याला काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. तर या दिवशी काळे तिळाचं दान देखील केलं जातं. दान केल्याने पितृ तृप्त होतात, पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. दान करणं शक्य असेल तर तुम्ही दान देखील करू शकता. जर स्नान करून तिळाचं दान करत असतात तर त्यामुळे चिमूटभर तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचप्रमाणे त्रुटीचा खडा असेल तर तो टाका. म्हणजे आपल्याला जे काही सर्व दोष आहे, अडचणी आहे, करणी बाधा, दारिद्र्य, पितृदोष आहे, इडापिडा आहे त्या दूर होईल. कोणता शत्रू आहे त्या दूर होईल. त्यासाठी तुम्ही ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहे. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. तुम्ही सकाळी ही आंघोळ ब्रह्ममुहूर्तावर करा. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर करणं शक्य नसेल तर 9 वाजेपर्यंत तुम्ही केलं तरी चालेल. अशी आंघोळ आपल्याला करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून घरातील प्रत्येक व्यक्तीला, छोटे मुलं असो, मोठे मुलं असो, मोठा व्यक्ती असो, आजारी व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला लावायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवाची पूजा करायची आहे. आपल्याला मुगाची शिवामूठ अर्पण करायची आहे. शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि उद्या रक्षाबंधन देखील आहे, तर आपल्या भावाला आपल्याला 1:30 नंतर ओवाळायचं आहे. उद्या सकाळी राहू काळ आहे, त्यामुळे आपल्याला सकाळी 5:30 ते 1:30 वाजेपर्यंत भावाला ओवाळायचं नाही. ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात ठेवा. 1:30 नंतर तुम्ही भावाला औक्षण करायचं आहे, तर रात्री 9:30 वाजेपर्यंत तुम्ही भावाला कधी ओवाळू शकता. फक्त 1:30 वाजेपर्यंत तुम्ही सकाळी ओवाळायचं नाही. आणि प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. कोणताही शत्रू 2 दिवसात संपेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.